नेमकं काय सांगाल, कशासाठी हा मेळावा?
नैना परिक्षेत्र जे आहे त्या नैना परिक्षेत्रामध्ये जी जी गावं आहेत त्या गावामधील सर्व शेतकरी, या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी लोक सिडको संपादित करणार अशा पद्धतीनं लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता. काही लोकांनी तो जाणीवपूर्वक पसरवलेला होता. लोकांच्या घरांवरती नांगर फिरवणार अशा पद्धतीचे लोकांनी दावे केले आणि याच्या निषेधार्थ म्हणून काही ठिकाणी आंदोलनं अलीकडच्या काळामध्ये झालेली आपण पाहायला मिळाली. काही लोकांनी या संदर्भात उपोषणं केलेली आहेत आणि म्हणून काय होतं की सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये संभ्रम पडतो की खरंच आमच्या घरादारावरती आता नांगर फिरणार आहे का, आमच्या जमिनी आमच्या ताब्यातून सिडको शासन काढून घेणार आहे का, याच्या संदर्भातलं निराकरण करणं आणि नैना प्रकल्प येतोय म्हणजे नेमकं काय येतं आहे याच्या संदर्भातली सिडको नैनाच्या अधिकाऱ्यांच्याकडून माहिती दिली जाणं आणि नैना प्रकल्प ज्या परिसरात येतोय त्या शेतकऱ्यांवरती अन्याय होऊ देणार नाही असा निर्धार व्यक्त करण्यासाठी म्हणून आजचा मेळावा होता.
अनेक प्रकल्पग्रस्तांनी आपले प्रश्न मांडलेले आहेत, त्यांना पुरेशी उत्तरं जी आहेत ती दिली गेलेली नाही असं देखील आता पाहायला मिळालेलं आहे.
माझ्या माहितीत मी याच बैठकीमध्ये बसलेलो होतो. लोकांच्या प्रश्नांना त्यांनी उत्तरं दिलेली आहेत. आधी प्रेझेंटेशनमधून उत्तरं दिली गेली आणि त्याच्यानंतर लोकांनी जे प्रश्न विचारले त्यालाही उत्तरं दिली गेलेली आहेत. ज्या समस्यांच्या बाबतीमध्ये त्यांनी अडचणी सांगितल्या त्या अडचणींच्यावरती काय करणार ते त्यांनी सांगितलं. जी माहिती आमच्याकडे होती ती माहितीसुद्धा आम्ही सांगितलेली आहे. जे अधिकारी वगैरे मंडळी येत असतात ते अधिकारी वगैरे मंडळी हे पट्टीचे वक्ते नसतात, त्यामुळे ते समोरच्याचा मुद्दा खोडून काढत नाहीत, ते त्यांच्या नेहमीच्या शैलीमध्ये उत्तरं देत असतात. पण याचा अर्थ उत्तरं दिली गेली नाहीत असं मला वाटत नाही. आणि आम्ही आमच्या भाषणांमधून जे व्यक्त केलं ते पुन्हा सांगतो की यानंतरही काही अडचणी समस्या अजूनही असल्या तर त्या त्या लोकांना सोबत घेऊन सिडकोचे अधिकारी, नैनाचे अधिकारी यांच्याकडे आणि गरज लागली तर जे राज्य सरकारच्याकडे हे विषय आम्ही मांडू आणि त्या शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं याच्यासाठी आम्ही काम करू.
शेतकऱ्यांनी नैना प्रकल्पासंदर्भात माहिती द्यावी अशी मागणी केलेली आहे. नेमकं यासाठी तुम्ही काही राबवणार आहात का संकल्पना?
त्यांनी माहिती इथेही दिली. त्यांनी अशा पद्धतीच्या पुस्तिका काढल्यात, ज्या परिसरामध्ये ते राबवणार, ज्या स्कीम जाहीर झाल्यात त्यांना त्याशा पद्धतीच्या माहिती त्या पुस्तिकांच्या रूपात दिल्यात. जे नेहमी प्रश्न विचारले जातात, फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स इंग्लिशमध्ये FAQ म्हटलं जातं, नेहमी विचारले जाणारे प्रश्न यांची त्यांनी छापीलच उत्तरं दिली जातात. माझ्या प्लॉटचं तुम्ही घेणार म्हणजे काय करणार, लोकांना वाटतं माझी जमीन ताब्यात घेणार, ती ताब्यात घेतली जाणार नसून शेजारच्या जमिनींचं एकत्रीकरण करून ज्याच्या जमिनीला रस्ताही नाही त्याला रस्ता, त्याच्या जमिनीला त्याचं उद्या जर तिथे घर बांधलं गेलं, बिल्डिंग बांधली गेली तर त्याचं गटार, त्याचं पाणी, सांडपाणी हे वाहून नेण्याची व्यवस्था, इलेक्ट्रिसिटी म्हणजे लाईट, या सगळ्या सोयीसुविधा या नियोजन प्राधिकरण म्हणून नैना म्हणजे सिडकोकडून दिल्या जातील आणि त्या बदल्यामध्ये त्या जमिनीला चांगला भाव येईल. आज TP scheme 1 या ठिकाणी जे बिल्डर त्या ठिकाणी आलेत, त्या बिल्डर लोकांनी ज्या इमारती बांधायला सुरुवात केली, त्यांना गावठाणाच्या परिसरामध्ये ज्या बिल्डिंग बांधल्या जातात त्याच्यापेक्षा दुप्पट भाव मिळतोय. हे आज तिथे असलेली वस्तुस्थिती आहे. म्हणून ही वस्तुस्थिती सुद्धा लोकांकडे गेली पाहिजे.